जीरा राईस बनवण्यासाठी या ठिकाणी घरातील रेग्युलर वापरातील एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता धुतलेले तांदूळ बाजूला असेच ठेवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण भातासाठी फोडणी बनवून घेऊया. या ठिकाणी कुकरमध्ये मी मोठा दीड चमचा एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. खड्या खड्या मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी घेतलेला आहे एक कर्णफूल, पाच सहा काळी मिरे, दोन तीन लवंग घेतलेले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरची या प्रकारे फोडून आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर दोन तमालपत्र घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. घेतलेले सगळे मसाले फोडणीमध्ये छान फुलवून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता मसाले छान असे फोडणीमध्ये फुलल्या गेलेले आहेत, जिरे सुद्धा छान फुललेले आहेत. या प्रकारे फोडणीमध्ये खडे मसाले टाकल्यानंतर भाताला खूप छान असा फ्लेवर येतो खड्या मसाल्यांचा. त्यानंतर यामध्ये ताजे अर्धी वाटी मटार टाकून घेतलेले आहे मी फोडणीमध्ये आणि पाच सहा काजूचे तुकडे. आता हे मटार आणि काजूचे तुकडे आपल्याला छान फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. नंतर धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपली फोडणी होईपर्यंत तांदूळ हलकेसे फुललेले आहेत. आता तांदूळ टाकल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तांदूळ आणि सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहे. फोडणी तांदूळामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता मी तांदूळ छान असे परतून घेतलेले आहे सुरुवातीला. त्यानंतर आता कुकरमध्ये दीड वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. भात शिजण्यासाठी प्रत्येकाला पाणी कमी जास्त लागू शकते. तांदूळाची क्वालिटी कोणती आहे त्यावर पाण्याची क्वांटिटी अवलंबून राहील. आता पाणी टाकल्यानंतर परत एकदा छान तांदूळ तळापासून मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि मध्यम ते मोठ्या गॅसवरती आपल्याला कुकरच्या तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी एक शिटी मी मोठ्या आचेवर आणि दोन शिट्या मध्यम गॅसवरती करून घेतलेल्या आहेत. आता कुकरची संपूर्ण वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त छान जिरा मटर राईस बनवून तयार झालेला आहे. आता राईस या पद्धतीने हलक्या हाताने फोडून घ्यायचा आहे, छान मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त छान फ्लेवरफुल असा आपला जीरा राईस बनवून तयार झालेला आहे. कधीतरी स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला तर या प्रकारे जीरा राईस आणि डाळ बनवली तरी खूप छान असं जेवणाचा बेत आपला बनवून तयार होतो. चला तर मग या ठिकाणी मस्त गरमागरम जीरा राईस बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.